आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार. उद्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आयोजित करण्याचं कारण असं आहे की तिथे सर्व योजना शासनाच्या आपल्या दारापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने उद्याचा हा आमचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रकाशभाऊ चौरे यांनी उद्याचा संवाद मेळावा आयोजित केला.
खरं तर राज्यात भाजपच सत्तेच्या केंद्रस्थानी आहे. एकीकडे सुभाषबापू देशमुख असतील, एकीकडे समाधान दादा आवताडे असतील किंवा विजयकुमार मालक असतील, हे भाजपच्या आमदारापेक्षा सुद्धा निधी आपण आपल्या मतदारसंघात आणला, काय सांगाल?
त्याचं कारण काय आहे की सुरुवातीचे 2.5 वर्षे भारतीय जनता पक्ष हे विरोधात बसलेले होते. 2.5 वर्षे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण सत्तेत होतो. त्या 2.5 वर्षाच्या माध्यमातून आपल्याला कामं मोठ्या प्रमाणात मिळाली आणि आता पाठीमागील महायुती सरकारमध्ये 1 वर्ष आपण आहोत. त्यांना प्रत्यक्ष काम करण्यासाठी कालावधी फक्त तो 1.5-2 वर्षाचा मिळाला आहे. आपल्याला सत्तेतील कालावधी 3.5 वर्षाचा मिळाला आहे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ही निधीमधील तफावत असू शकते.
एकीकडे तालुक्याचे भागीरथी राजनजी पाटील व लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील यांनी आपली उमेदवारी देखील जाहीर केली आणि प्रचाराला देखील सुरुवात केली. परंतु नुकत्याच झालेल्या अभिजित ढोबळे यांच्या कार्यक्रमाला माजी आमदार राजन पाटील यांनी उपस्थित लावली व त्यांच्या खांद्यावर हात देखील ठेवला. त्यामुळे तालुक्यात वेगवेगळ्या चर्चांना उधाण येते. काय सांगाल?
वास्तविक पाहता अभिजित ढोबळे किंवा त्यांचे वडील माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे हे महायुतीमधील एक घटक पक्षाचे नेते आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये ते काम करतात, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. एक ह्या तिन्ही पक्षाचा समन्वयक म्हणून मी त्याच्याकडे पाहतो. आणि मालकांचा स्वभाव असा आहे, विरोधकाच्या कार्यक्रमाला जातात ते तर महायुतीतील एक घटक पक्षाचे एक नेते आहेत आणि त्यांच्या चिरंजीवन आमंत्रण दिल्यानंतर त्यांनी जाऊन त्यांच्या यात्रेला, चांगल्या यात्रेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे वेगळं पाहण्याची काही गरज नाही. उद्या भारतीय जनता पक्षाला जर ही जागा सुटली तर त्याचा आपण सर्वजण मिळून काम करूया ना. त्याच्यामुळे तो काय वेगळं पाहण्याची गरज नाही. मालकांचा स्वभाव आहे, सर्वांना जाऊन मदतीला धावून जातात. त्याच्यातील एक त्यांना एक आशीर्वाद देण्यासाठी गेलेत आणि प्रत्येकाला ते शुभसंदेश देत राहतात. त्याच्यातून तो एक प्रकारे वेगळं पाहण्याची काही गरज नाही. विधानसभेची निवडणूक समोर 2 महिन्यानंतर 2-2.5 महिने आचारसंहिता लागणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने, आपल्या महायुती सरकारने आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पातील माझ्या भगिनींसाठी, शेतकरी बांधवांसाठी ज्या योजना आहेत प्रत्यक्षाने ते कशा पद्धतीने किती स्पीडने राबवल्या पाहिजेत हेच सांगण्याचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या तयारीच्या दृष्टीने कार्यकर्त्यांवर संवाद साधण्यासाठी हा कार्यकर्ता मेळावा घेतलाय, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
धन्यवाद.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.